आमच्यात रोहित पवारचीच हवा, रोहित पवार.
काय काम केले पाच वर्ष?
त्यांनी आमची एक नंबर काम केले, रोडची त्याची सगळी काम करतो ते आपली.
कोण निवडून येईल, कोणाची हवा आहे?
राम शिंदे, राम शिंदे.
राम शिंदे.
हा, शिंदेची राहणार ना, कारण त्यांचीच मजुरीची कामं ह्यांनी फक्त मोर राबवली, ह्याच्या पलीकडे काहीच नाही केलं. हा, मला काय म्हणायचे, लोकांना जे तुमच्या कोण अपेक्षा होत्या हे कुठेतरी कुणाच तरी एखाद्याच्या पूर्ण व्हायला पाहिजे होते ना.
मग लय मोठं झालं, पण कोण देतो त्याचं काय भरून?
भारतीय जनता पार्टीचे दिवस येतील ह्या मतदारसंघात असे सगळ्या जनतेची इच्छा आहे आणि वातावरण पाहता असं वाटतंय. त्यामुळे तरुण वर्गांचा कल आता राम शिंदेच्या समर्थनात होत आहे.
आता लाडक्या बहिणीचं मी समजा माझे मी समजा तीन महिन्यापासून पैसेच अनेक नाही आले.
पहिला हप्ता आला का?
नाही नाही, मग तिन्ही महिन्याचा नाही.
उत्पादन
माझा खर्च आजपर्यंत दहा हजार झालाय. आता याच्यातून मला शक्यतो पाचच हजार भेटणार आहेत.
म्हणजे पाच हजार तोटा.
हो.
नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. विधानसभा निवडणूक रणधुमाळीला सध्या वेग आला असून अवघ्या काही दिवसावरच कर्जत जामखेड मतदारसंघाची निवडणूक जाहीर होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार, सध्याची काय परिस्थिती आहे, चला तर मग जामखेड कर्जतचा आढावा घेऊया. नमस्कार मंडळी, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आपण आहोत आणि जामखेड तालुक्यातला हा फेमस असणारा आठवडी बाजार, बैलांचा बाजार आणि बैलाच्या बाजारात सगळे आलेले या भागातले शेतकरी आहेत, त्यांना विचारू कुठून आले, काय सांगाल?
ही जामखेडच म्हणायचं, हापटवाडी मोहा.
काय परिस्थिती शेतकऱ्यांची, पाऊस पाणी कसं आहे?
पाऊस लय मोठा आहे, लय पाऊस आहे, हा.
नुकसान वगैरे झालं का?
नुकसान झालं आता लय.
आता या तुमच्या भागातले आमदार रोहित पवार आहेत, सध्या निवडणुकीचं वातावरण चालू आहे, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार परत?
आता काय बा, त्यांनी काय नुकसान भरपाई दिलं तर झालं असते, पण त्यांनी काय दिलंच नाही आम्हाला. तर काय आता
कोणाची हवा आहे, राम शिंदे का रोहित दादा?
आता सध्या तर काय सांगता येत नाही, पण आता काय
काय तुम्ही काय सांगाल बाबा?
काय बस सांगा की.
पाऊस पाणी कसं झालं? काय?
लय पाणी वाटे रानानी सर नुकसानी झाल्या पिकाच्या पिकाच्या अख्ख्या नुकसान.
काय काय पीक होतं, काय नुकसान झालं?
उडीद होती, बाजरी होती, तूर होती, काय सोयाबीन होती, काढाया सुद्धा जाता नाही आलं.
काय राजकीय लोक आले होते का, नेते?
कोणी कोणी आलं नाही, काय नाही, आलेच नाही अजून कोणी.
नुकसान भरपाई देतो म्हणून.
नुसते असे सा- रोड जाम खल्ला सांगते.
आता ज- जामखेडच्या विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
आता काय सांगावं, आता सगळी सारखीच आहेत आम्हाला अजून कोणी आलं
कोण होईन आमदार मग, रोहित पवार होईन का राम शिंदे?
नाही, रोहित पवारच होईल ना.
मग काय रोहित परिस्थिती राहील?
परिस्थिती रोहित पवारच होईन.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
आम्हाला वाटतं रोहित पवारच होईल.
अजूनही
आता काय आता काय सांगावं, शेतकरी पार मातीत घातले, आमच्याकडे कोणी डुकून बघित नाही.
मध्ये नुकसान भरपाई देतो म्हणजे काय मिळालं?
नुकसान भरपाई नाही, आरक्षण नाही म्हणून.
काय नाही, रुपया भरपाई नाही, काय नाही, काय नाही.
आरक्षणाचा काय परिणाम?
आरक्षणाचा परिणाम शंभर टक्केच होईल.
जरांगे पाटील म्हणते.
जरांगे पाटील म्हणते तेच मतदान होणार.
आणि काय तुतारी येईन का राम शिंदे? तू कमळ?
जे आता पवार साहेबांनी जरांगे पाटील मागं राहिले तर जरांगे पाटीलच होईल.
अजूनही काय बाजारातले नागरिक आहेत त्यांना विचारू. बैल बाजारामध्ये अजूनही काही ग्रामीण भागातले शेतकरी आलेले आहेत, त्यांना विचारू. कुठून आले तुम्ही? ह्या बाजारात दर आठवड्याला असाच भरतो का?
बाजार फुल भरतो बैलाचा. अं, बैल एक नंबर एक नंबर बैल विकतात आणि सगळी मोठीच बैल असतात आमच्याकडे सगळी जामखेडला.
हम्म. पण तुम्ही कुठून आले? तुमच्या गावचं काय?
आम्ही शिवरून आलो,
जामखेड तालुका.
जामखेड तालुक्यात.
या या वर्षी काय परिस्थिती होईल? सध्या विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये कोण कोणाची हवा आहे?
आमच्यात रोहित पवारचीच हवा, रोहित पवार.
काय काम केले पाच वर्षात?
त्यांनी आमची एक नंबर काम केली, रोडची त्याची सगळी काम करतो ते आपली जिथालची सगळं.
रोहित दादाचीच हवा आहे.
रोहित दाजीच हवा.
अजूनही काही ग- शेतकरी काय सांगाल बाबा, काय पाऊस पाणी कशी परिस्थिती?
पाऊस पाणी भरपूर आहे आम्हाला.
विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. अं, राम शिंदे उभा राहणार आहेत, रोहित पवार उभा राहणार आहेत, कोण निवडून येईल, कोणाची हवा आहे?
राम शिंदे, राम शिंदे.
तस काय अं, रोहित दादाने काम नाही केले?
नाही नाही. काम सारोळा.
कोणत्या गावचे तुम्ही? मग सारोळ्यामध्ये काम नाही झालं का?
अजिबात नाही.
मग अं, राम शिंदे कशामुळे येतील? काय?
राम शिंदे एक नंबर माणूस आहे आमच्या आमच्या गावाला एकदम अं, भरपूर कामं दिली त्यांनी.
मग राम शिंदे येतील.
हा.
आले तुम्ही? अं, आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत या बैल बाजारामध्ये, त्यांना विचारू. अं, कुठून आले, पाऊस पाणी कसं आहे, काही नुकसान झालं का या वर्षी, काय सांगा?
काय नाही, काय नाही. नुकसान काय नाही सध्या.
पाऊस कसा झाला मग?
पाऊस भरपूर.
सध्या आता लवकरच विधानसभेची निवडणूक होणार आहे. अं, रोहित पवार आणि राम शिंदे उभे राहणार आहेत, काय कोणाची हवा आहे, काय?
हवा दुईची बी आहे.
पण तुम- तरी तुम्हाला काय वाटतं, तुमच्या गावात काम वगैरे झालीत का?
नाही, काम दुई काम दुई नाही केले.
काम लय झाले साहेब, काम लय झाले चांगले.
अं, रोहित दादांनी केली काम?
रोहित दादाने कामं केलेत.
कोणाची हवा आहे, रोहित पवार येणार का राम शिंदे?
रोहित दादाचे
काय काय काम झाले तुमच्या गावात?
लय कामं झालेत, मोजता येणार.
रस्ते बिस्ते?
रस्ते झाले, गावातले कामं झाले, दवाखाने झाले, स्टँड झाले, मोजता येणार ना आम्हाला.
तर तुमच्या गावात काय काम होते, झाले का नाही? नवीन आमदार कोण होईल?
आमदार आमदारच नाही सांगता येत कोणते. दुई दुईची आवाज चांगली टाईट आहे.
दोन्हीची बी. आज सध्या मराठा आरक्षणाचा विषय चालू, काय परिणाम होईल का नाही?
फक्त काय चाललंय माहितीये का,
त्याचा परिणाम होईल ना थोडाफार.
बोला बोला. काय होईल?
दुई- जातीवाद असा पसरीलाय ना लो की सगळी भांडणच लागली.
जाऊ दे, जातीवादाच्या पलीकडे सुद्धा जाऊन चांगले माणसं आहेत ना.
आता फक्त दु- कुणी असू दे, जातीवच राजकारण करते.
बरोबर. तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
जाती जातीचं गणित.
नाही नाही, ऐका ना, काय असतं माहिती आहे? समजा लोकांना आशा असते काहीतरी वा नवीन येणार, काहीतरी करणार, बरोबर आहे.
हा. बरोबर
पण हे असं काहीच नाही, प- स- प- समक्ष म्हणजे घडलंच नाही काही. कसं असतं माहिती आहे का, आता मागच्या पाच वर्षाला आली, पाणी पाजलं लोकाला, पाणी पाजलं, लोक देवी देवीला कुठं प- फिरायला यात्रेला नेली, बरोबर आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर प- चार वर्ष साडेचार वर्ष इकडे कुणी फिराकलंच नाही.
तुम्ही तुमच्या गावात काम नाही झाले का पाच वर्ष?
अहो काय नाही झालं, जे प- जे मंजुरीची काम होते तीच चालू ठेवली फक्त.
मग आता कोणाची हवा आहे, रोहित दादाची हवा आहे का राम शिंदे?
आता ह- हवा कशी राहणार हो?
राम शिंदे.
हा, शिंदेची राहणार ना, कारण त्यांचीच मजुरीची कामं ह्यांनी फक्त मोर राबवली.
ह्याच्या पलीकडे काहीच नाही केलं. हा, मला काय म्हणायचे, लोकांना जे तुमच्या कोण अपेक्षा होत्या हे कुठेतरी कुणाच तरी एखाद्याच्या पूर्ण व्हायला पाहिजे होते ना.
बरोबर.
का नुसतं आपलं आपलंच भागवायचं? हा, ह्यांनी हेच काम केलं फक्त.
अजूनही काही शेतकरी आहेत, त्यांना विचारू. काय बाबा, काय सांगाल, कसा पडला पाऊस वगैरे तुमच्या भागामध्ये यावर्षी?
चांगला पाडा की.
काय नुकसान वगैरे झालं का?
मग लय मोठं झालं, पण कोणते होते त्याचं काय?
अन, अ, व्यक्त होत आहेत. शेतकरी सुद्धा नाराज आहे, काय भेटत नाही, काय नाही, अशा प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. दर आठवड्याला बाजारात अ, येणारे अ, कर्जत जामखेडचा बाजार हा बैल बाजार नेहमी चर्चेत असतो आणि या बाजारामधली काय अवस्था आहे, अ, तुम्ही जर बाजारात येता, कुठून येता, काय सांगा?
कर ह्याच्याहून कर्जतून.
हे सगळं विकितात परवडतं का?
काय कवा ते परवडतं कवा बाजार विक्री होण्यावर आहे ना.
मागील काही दिवसापासून लॉकडाऊनची परिस्थिती होती त्या काळात आणि आता काय फटका बसला आणि आता ह्या जे तुम्ही खरेदी विक्री कर
लॉकडाऊन पासूनच कमी आले धंदा, ही लॉकडाऊन पासूनच कमी धंदा आले.
पहिलं जास्त होतं का?
पहिले होतो.
आता ही विधानसभेची निवडणूक लागलेली, कर्जत जामखेड मध्ये आता रोहित पवार आणि अं, राम शिंदे उभा राहणार आहेत. अं, काय वाटतं तुम्हाला, काय होईल?
व्हायचं काय आज नाही सांगता येते.
तरी कोणाची चर्चा आहे? राम शिंदेने काम केले का आणि रोहित दादाने?
का मग दोघांनी करतात ती, पण यायची काय गॅरंटी देता येईना अगोदर.
तुमच्या भागामध्ये क- काही काम झालेत का, रस्ते, पाणी गेल्या पाच वर्षामध्ये?
झालेत नाही, शिंदेने काम केलं की पाण्याचं.
तुम्ही कोणत्या गावचे आहेत?
कर्जत.
प्रॉपर कर्जत. म्हणजे राम शिंदेने केलेले काम चांगले आहेत का रोहित पवार?
तसं दोघाची बी चांगलीच म्हणायचे ना, दोघं बी हे करतातच, काम करतात.
जास्त कोण चांगलं करत?
तसं नाही सांगता येत आपण.
अशा प्रतिक्रिया शेतकरी आणि व्यापारी बाजारी पेठेमध्ये आल्यानंतर प्रतिक्रिया व्यक्त होत असताना दिसून येत आहेत. आपल्यासोबत अजूनही काही शेतकरी आहेत की जामखेड कर्जत निवडणूक आता सुरू झालेली आहे, काय परिस्थिती राहील, काय अवस्था आहे?
भारतीय जनता पार्टीचे दिवस येतील ह्या मतदारसंघात असे सगळ्या जनतेची इच्छा आहे आणि वातावरण पाहता तसं वाटतंय.
मागील पाच वर्षामध्ये जे रोहित पवार आमदार होते,
जी अपेक्षा होती रोहित पवारांकडून त्या अपेक्षा पूर्ण झाल्यामुळे तरुण वर्गांचा कल आता राम शिंदेच्या समर्थनात होत आहे आणि भारतीय जनता पार्टीचे सीट लागेल ही शंभर टक्के.
तुम्ही कुठून आले?
मी अं, साकत.
प्रॉपर.
प्रॉपर.
काम मागील काही दिवसामध्ये जी कामं व्हायला पाहिजे होती झाली का नाही?
नाही ना, जी अपेक्षा ठेवून जे कामं होते ते हा अपेक्षेनुसार का कामं झालेले नाहीत आणि त्यामुळे राम शिंदेच्या माध्यमातून जेवढे कामं झाले ते कामाला स्थगिती भेटली या प्रतिनिधीच्या माध्यमातून.
मग आता रोहित पवार कोणाची हवा आहे जास्त?
राम शिंदेची.
परिस्थिती सध्या अ, ग्रामीण भागात जर अ, विचार केला तर असे दोन्ही बाजूने प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. बैल बाजारामध्ये आपण संपूर्ण परिस्थिती जाणून घेतली. आपण बघू शकतो की सर्व भागामध्ये हा बैल बाजार, आठवडी बाजार मोठ्या प्रमाणात भरत असतो. अजून आपल्यासोबत शेतकरी आहेत. अ, तुम्ही कुठून आले? पाऊस यंदा चांगला झाला का? पिका पाण्याची काय परिस्थिती
पाऊस चांगला झाला, पाऊस चांगला झाला, भरपूर झाला.
तुमच्या गावात?
हो, भरपूर झाला.
कुठून आले? तुमचं काय गाव?
नागोबाची वाडी, जामखेड तालुक्यात शेवटच्या टॉपला आहे, उस्मानाबादच्या.
अ, जामखेड तालुक्यात. अ, नुकसान वगैरे काय झालं का?
नुकसान झालं आहे, अतिवृष्टी होऊन सोयाबीन गेल्यात आहे.
काय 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 नुकसान भरपाई सरकारने काय मदत द्यायला पाहिजे?
अजून काय नाही, आता सर्वे चालू आहे इथं. हां,
पण आता सध्या ल- विधानसभेची निवडणूक लागलेली, या भागामध्ये राम शिंदे आणि सध्याचे आमदार रोहित पवार या निवडणुकीमध्ये उभा राहणार आहेत. काय वाटतं तुम्हाला, काय परिस्थिती होईल?
आता सध्या तर काय सांगता येत ना, परत दोन्ही अं, नेते चांगलेच आहेत.
कोणाची जास्त हवं? रोहित पवारने कामं चांगले केले का राम शिंदे? काय
कामाचं काय अजून अं, सांगता येत नाही तसं. दोन्ही नेते एक नंबर आहेत.
उस्मानाबाद तुमच्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती, कसे काम वगैरे झाले का?
हो, चालू आहे की.
कोण आहे तिथं चर्चेत?
सावंत.
तानाजी सावंत. अशा प्रतिक्रिया सध्या ग्रामीण भागामध्ये अं, ऐकायला मिळत. अ, कुठून आले तुम्ही ह्या आठवडी बाजारामध्ये? काय नाव आहे तुमचं, कोणतं गाव, काय सांगाल?
हा, शशीराव डोके नाही भोतोडा. न-
आता ही जामखेड कर्जत अं, विधानसभेची निवडणूक सुरू झाली, राम शिंदे आणि रोहित पवार उभं राहणार आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण येईल?
नाही पाता मी समजा सांगू शकत नाही मी. नाही पाता मी समजा रानात जायचं, कपडे बदलायचे आणि नाही नाही दारावर जायचं आपलं.
कोण आमदार होईल काय, रोहित पवार होते का राम शिंदे?
नाही, ते काहीच सांगू शकत नाही मी तितकं. मी समजा आपल्याला मी समजा ज्ञानच नाही.
काय काम वगैरे झाले का सर? अं, तुमच्या गाव भागामध्ये शेतीचे त्याचे काम झाले?
नाही झाले.
रोहित पवारने काम केले का नाही?
हा,
काम केले का रोहित पवारने?
आता काम नाही केले.
लाडकी बहीण योजना सुरू झाली, सगळ्यांना पैसे मिळते, त्याचा काय परिणाम होईल का?
आता लाडक्या बहिणीचं मी समजा माझ्या बहीण नाही नाही मंडळीचे मी समजा तीन महिन्यापासून पैसे अनेक नाही आले.
पहिला हप्ता आला का नाही?
नाही नाही, मग तिन्ही महिन्याचा नाही आला.
उशिरा भरलं होतं का तुम्ही?
हो.
हा, मग आता येते ना तुम्ही.
ना आता काय माहिती कधी.
तुमच्या गावातल्या महिलांना आले असते ना बाकीच्या?
हो.
कशी योजना, चांगली योजना?
ना, चांगली ना ती प्रेम. हो.
अशा प्रतिक्रिया सध्या व्यक्त होत आहेत. आपल्यासोबत हॉटेल चालक आहेत, त्यांना विचारू की तुमच्या कर्जत जामखेडची निवडणूक चांगली चर्चेची होणार आहे. राम शिंदे आणि रोहित पवार सध्या विद्यमान आमदार आहेत. कशी परिस्थिती राहील, काय वाटतं तुम्हाला?
परिस्थिती सध्या तशीच राहणार आहे. आता सध्या राम शिंदेचं एवढं बहुतेक नाही, पण आता लोकांचे या स्कीमा निघतात वेगवेगळ्या, त्या स्कीमामुळे त्यांचं लोक
लाडक्या बहिणी योजनेचा काय परिणाम होईल का?
परिणाम नाही होत तसं दहा पाच टक्के समजा, जास्त होण्यापेक्षा दहा पाच टक्के असतो थोडाफार.
काय आता तुमच्या भागामध्ये आठवड्याला लोक मोठ्या प्रमाणात येतात, लोक काय म्हणतात हॉटेलमध्ये लोक पण येत असतील, कशी कोणाची हवा आहे जास्त?
काय अजून इलेक्शनची काही चर्चा नसते आमच्याकडे सध्या अजून. ज्यावेळेस
तरी काम वगैरे झाले का आता गेल्या पाच वर्षामध्ये रोहित पवारने केले काम?
जामखेड मर्यादित कामं झालीत, पण खेडेपाडे अजून नाही काढले एवढे.
अशा प्रतिक्रिया सध्या व्यक्त होताना दिसून येत आहेत. ग्रामीण भागातले लोक अशा प्रतिक्रिया देत आहेत. आणि अजूनही या बाजारामध्ये काय परिस्थिती काही लोक म्हणतायत, जाऊया. आपण आठवडी बाजारातल्या जामखेड शहरामध्ये आलेलो आहोत. शेतकऱ्यांना काय परिस्थिती होती, वर्षभरात काय अडचणी येतात, काय वाटतं तुम्हाला, काय सांग, कुठून आले तुम्ही?
आम्ही तीस तीस जायबावाडी, तालुका जामखेड, तीस किलोमीटर आहे इथनं जायबावाडी.
आता हे तुम्ही कोथिंबीर घेऊन आलात विक्रीसाठी, सध्या काय भाव आहे?
हिचे मार्केट आता हे बियाळा पाच रुपयाला जाते, एवढा मोठा.
वर्षभरामध्ये हे उत्पादित करायला किती खर्च आला आणि आता किती उत्पादन भेट?
आता माझा खर्च आजपर्यंत दहा हजार झालाय. आता याच्यातून मला शक्यतो पाचच हजार भेटणार आहेत.
म्हणजे पाच हजार तोटा.
हो.
आत- वर्षभरामध्ये तुम्ही दहा हजार रुपये याला खर्च केला आणि फक्त पाचच हजार भेटणार, तोटा होणार आहे. सरकारने आता नवीन विधानसभेची निवडणूक लागली, काय करायला पाहिजे वाटतं तुम्हाला, काय सांगा?
शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घ्यायला पाहिजेत सरकारने.
मागील काही दिवसामध्ये आता कर्जत जामखेडची ही निवडणूक लागलेली आहे, सध्याच्या आमदारांनी कामं केले का, काय वाटतं?
कामं करतेत, पण शेतकऱ्यासाठी एवढे नाहीत पाहिजे असे कामं त्यांच्या चालूच असते.
आता जास्त कोणाच फाईट होईल, रोहित पवार आणि राम शिंदे मध्ये कशी लढत होईल?
सध्या तर आमच्या हिशोबाने अं, समसमान आहेत सध्या, दोन्ही पार्टी सारखेच आहेत.
काम मागील पाच वर्षात झाले का? रस्ते, पाणी समस्या
रस्ते खेड्यापाड्याचे नाहीत होत, मोठ्या जागेवर नाही झालेलं आमचं.
तुमच्या गावात झाले का? काय काय दोन्ही मध्ये कशी लढत राहील?
समसमान वाटतंय सध्या.
आपण बघितलं की शेतकऱ्याची व्यथा जाणून घेतली. दहा हजार रुपये खर्च करून त्यांनी कोथिंबीरीचं पीक अं, घेतलं, परंतु पाच हजार याच्यामध्ये तोटा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी शेतकरी बाजारामध्ये मागणी करतायत. अजून काही शेतकरी बाजारात आलेले आहेत. आले, पाऊस पाणी कसं आहे तुमच्या गावात, काय सांगाल?
पाऊस पाऊस भरपूर आहे आम्हाला.
कोणत्या गावचे?
रत्नापूर.
मग काय आहे, तुमच्या भागातले काम वगैरे झाले का? गावातल्या काही अडचणी, रस्ते काय कोणाची हवा आहे, राम शिंदे का रोहित पवार?
झाले, रस्ते झाले आम्हाला. रोहित दादाच, रोहित दादा.
रोहित पवारने काम केले का गेल्या पाच वर्षात?
हा, केलीत काम, भरपूर काम केले.
आता ही विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं?
दादांचं बहुतेक चांगले.
रोहित पवार.
हा.
अं, तुम्ही काय सांगाल? अशा पद्धतीने कर्जत जामखेड मतदारसंघाचा जामखेड शहरामध्ये आठवडी बाजाराचा शनिवारी दिवसभर आढावा घेतला. गावाकडचे शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. जामखेड मतदारसंघामध्ये काय कामे झाली, काय नाही झाली या संदर्भात ला- नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या. येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या विधान परिषदेचे आमदार राम शिंदे आणि विद्यमान आमदार रोहित पवार यांच्यामध्ये ही कडवी टक्कर होणार आहे आणि येत्या काळामध्ये नागरिक या भागातले कोणाला साथ देणार आणि या निवडणुकीमध्ये कोण विजय होणार हे येत्या काही दिवसामध्ये पाहायलाच मिळणार आहे. कॅमेरामॅन ऋषिकेश धोंडेसह मी अविशांत गुमकर, Aaj Marathi न्यूज, जामखेड, अहमदनगर.